Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 22 जुलै 2024 रोजी कातळापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर इथं राहणारे पती पत्नी यांच्यावर कोयत्याने वार करत प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्याबाबत पोलिसात तक्रार झाल्यानुसार सविस्तर असे की कातळापूर इथं राहणारे मौंजी तातळे व त्यांच्या पत्नी आशाबाई तातळे यांच्यावर अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून त्यांच्या शेजारीच राहणारे विजय किसन भागीत, किसन अशोक किसन भागीत व त्यांच्या पत्नीने 9 महिन्यापूर्वी मारहाण केली होती. त्याबाबत राजूर पोलीस ठाण्यात संबंधितांनी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर मौंजी तातळे हे बृहन्मुंबई महानगरपालिकेत नोकरीस असल्याने परिवाराने टिटवाळा इथं वास्तव्य केलंय. मागील भांडणाची कोर्टात तारीख असल्याने तातळे पती पत्नी मूळ गाव कातळापूर इथं मुक्कामी असताना 22 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता विजय भागीत व पत्नी मनीषा भागीत यांनी आमच्या घरात अचानक घुसून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात करून विजय भागीत यांनी धारदार कोयत्याने मौंजी तातळे यांच्या डोक्यावर व मानेवर वार करत पती पत्नींना गंभीर जखमी केलंय. तसेच आज तुम्हाला संपवून टाकतो असं देखील विजय भागीत यांनी म्हटलंय. या हल्ल्यानंतर गंभीर जखमी असलेल्या पती पत्नींना राजूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले असता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने आज रोजी त्यांना वृंदावन हॉस्पिटल, पाथर्डी फाटा, नाशिक इथं दाखल करण्यात आले. मौंजी तातळे अजूनही बेशुद्ध आहेत. याची माहिती मिळताच राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी घटनास्थळी धाव घेत दोघांना ताब्यात घेतलंय. या हल्ल्याचा पुढील तपास दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कावळे, पोलीस नाईक दिलीप डगळे, रायटर अशोक काळे, अशोक गाडे हे करत आहेत. गंभीर जखमी असलेल्या तातळे दाम्पत्यांची प्रकृतीबाबत वृंदावन हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी अधिकची माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
ताई, काय नाव तुमचं?
आशाबाई मावंजी तातळे.
कुठला राहणार आहे तुम्ही?
आम्ही कातळापूर.
तालुका?
अकोले.
जिल्हा?
अहमदनगर.
काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
आमच्यासोबत आम्हाला तारीख होती ना, म्हणून आम्ही घरी आलो रात्री 9 वाजता.
कोण कोण?
आम्ही दोघं जण.
तुमचे मिस्टर आणि तुम्ही?
हो, अजून पाहुणे होते आमच्यासोबत तिघ जण. तर मग पाहुणे, मिस्टर तेवढे वरती जाऊन बसले, खाली मी जेवण बनवायला लागले. जेवण बनवा, पाऊस आला म्हणून मी दरवाजा खोलला, म्हणला टप मांडा पावसाखाली. टप मांडा, दरवाजा खोलला आणि ते लगेच घरात आले दोघं नवरा बायको.
काय नाव त्यांचं?
विजय बागीत, मनीषा बागीत.
ते कुठले राहणार आहे?
ते तिथले.
तुमच्याच गावातले?
हो, शेजारी शेजारी.
बरं, मग पुढं काय केलं?
आणि मग ते घरात आले आणि माझ्या त्यांना लाथा मारल्या पाठणीमध्ये.
तुम्हाला?
हो.
बरं.
मग माझ्या मिस्टरांनी आवाज गेला ना, आरडाओरडा झाला आणि ते खाली पळत आले, त्यांच्याही मारला. आम्ही दोघं बेशुद्ध पडलो, काही समजलं नाही नंतर.
आणि कशाने म्हणजे तुम्हाला काही हत्यारांनी वगैरे?
कोयत्याने मारलं.
त्यांच्याजवळ कोयता होता?
हो, कोयत्याने मारलं.
बरं, मग पुढं काय झालं?
पुढं मग नंतर मी फुल त्याने लातानी मारलं, कोयत्याने मारलं, मग बेशुद्ध पडलो आम्ही. मला काहीच नंतर समजलं नाही. असं मारहाण केली आम्हाला.
मग या संदर्भात तुमच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली का?
हो, केले.
पोलिसांकडून काय न्याय मिळायला पाहिजे, काय मागणी आहे?
आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. आमच्यावर लय अन्याय झालाय, त्यांच्यावर कडक कडक कारवाई झालीच पाहिजे.
पण हल्ला कशा संदर्भात करण्यात आला, म्हणजे तुमचा काही वादविवाद होता का, काय होतं?
केस चालू होती ना, पहिलेच आमचे भांडणं होते, केस चालू होती ना, मग त्या तारखेला आम्ही आलेलो.
हां हां.
तारखेला यायचा होता आम्हाला ना, म्हणून तारखेला आलो आम्ही. आणि त्यांनी रात्रीच परत भांडणं केले. येऊन आम्ही काही म्हणलो नाही, बोललो नाही, येऊन त्यांनी मारहाण केली.
आता या ठिकाणी उपचार घेतात तुम्ही, डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला, किती दिवस राहावं लागेल? तुमच्या मिस्टरांची तब्येत कशी आहे?
ते का हालत नाही, चालत नाही अजून काही नाही, काहीच बोलत गेलं, बेशुद्धच आहे.
बोलत वगैरे नाही, बेशुद्धच आहे. इथे किती दिवस झाले तुम्हाला?
मला पण बोलायला जमत नाही, पण मी तशीच उपचार करते.
नाही, या हॉस्पिटलमध्ये येऊन किती दिवस झाले तुम्हाला?
आणि 3 दिवस झाले.
3 दिवस झाले उपचार घेत आहे.
हो, उपचाराला. हो.
तर आपल्या हॉस्पिटलमध्ये राजूर या ठिकाणचे काही रुग्ण ॲडमिट आहेत. काहीतरी पोलीस केस झाल्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवलेला आहे. त्यांची आता कंडिशन कशी आहे आणि त्यांच्यावर काय उपचार सुरू आहेत?
आमच्या वृंदावन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मी doctor Darshan Daulat Jadhav, MD medicine physician आणि डायरेक्टर आहे. तर आमच्या हॉस्पिटलमध्ये ते अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये आले होते. मावंजी तातळे त्या पेशंटचं नाव आहे आणि आणखी त्यांच्या मिसेस ताटळे ते पण आलेल्या होत्या. तर त्यांच्यामध्ये मावंजी ताटळे यांची तब्येत खूप क्रिटिकल आणि सिरियस होती. ते आले तेव्हा त्यांचं ते कोमामध्ये होते, ते हातपायसुद्धा हलवत नव्हते, म्हणून आपल्याला तातडीने त्यांना इंट्युबेशन करावं लागलं. म्हणजे आपल्याला एक तोंडातून नळी टाकावी लागली, जेणेकरून त्यांना श्वास घेण्यासाठी आपण ऑक्सिजन देऊ शकतो. त्याच्यानंतर आपण त्यांना व्हेंटिलेटरवर घेतलं. व्हेंटिलेटरवर घेतल्यानंतर त्यांना स्टेबलाइज केलं, ऑक्सिजन लेवल वगैरे व्यवस्थित O2 वगैरे 100%वर आणला. मग त्याच्यानंतर आपण एकदा स्टेबलाइज झाले का मग आपण त्यांचा एक CT scan केला होता. CT scan केल्यानंतर आपल्याला समजलं की त्यांचा जो मेंदूचा जो पुढचा भाग आहे तिथं हवा जास्त होती, त्याला न्यूमोकेफॅलस आपण असं म्हणतो. आणि पाठीमागच्या बाजूला त्यांचं स्कल ऑक्सिपिटल रिजनमध्ये फ्रॅक्चर झालेलं होतं. ते कवटीचे तुकडे आहेत ते ब्रेनपर्यंत पोचलेले होते. तर अतिशय अशी क्रिटिकल क्रिटिकल कंडिशन होती. मग नंतर आपण औषध उपचार, इंजेक्शन वगैरे सगळ्या गोष्टी करून, व्हेंटिलेटरचा सपोर्ट वगैरे सगळे देऊन आता ते थोडेफार स्टेबिलाईज झाले आहे. आता ते हातपाय हलवत आहे, श्वास व्यवस्थित घेत आहे, स्वतःहून श्वास घेत आहे. आपण आपल्या उपचारामध्ये एक न्यूरोसर्जन डॉक्टर टर्ले सर आणि प्लास्टिक सर्जन डॉक्टर मानकारे सर यांचं पण आपण ओपिनियन आणि ट्रीटमेंट घेतली होती. तर आता सध्या स्टेबल आहे पेशंट आणि आता व्हेंटिलेटरची गरज लागत नाही. त्यांना फक्त O2ची रिक्वायरमेंट आहे, ऑक्सिजनची. पण अजून तरी पण थोडी सिरियसच आहे कंडिशन, म्हणून आपण त्यांना ICUमध्ये ठेवलेलं आहे. आता आपला पुढचा प्रयत्न असा आहे की आता ते स्टेबिलाईज झाले की त्यांचा BP थोडा वरती आला का मग आपण त्यांना पाठीमागच्या बाजूला जे स्कलबोन फ्रॅक्चर झाले तर ते आपण रिपेअर करणार आहे आणि थोडंसं डिकॉम्प्रेशन क्रेनिओटोमी पण करावी लागणार आहे त्यांना. तर ते आपले न्यूरोसर्जन करणारच आहे आणि एकंदरीत आता ठीक आहे परिस्थिती.
काही शस्त्रक्रिया वगैरे त्यांच्यावर करण्यात आली का?
हो, त्यांना आता प्रायमरी आपण कसं तिथं खूप प्राणघातक हल्ला झाल्यामुळे तिथं कंटिन्युअस ब्लिडिंग वाहत होती, तर त्याच्यामुळे आपण आपले प्लास्टिक सर्जन मनकारे सर आणि न्यूरोसर्जन आपले टर्ले सर या दोघांनी येऊन तिथं प्रायमरी होमिओस्टॅसिस अचीव्ह केलेलं आहे. प्रायमरी सर्जरी केली आहे, लोकल स्टिचेस वगैरे दिले, जेणेकरून रक्तस्राव थांबला आणि पेशंट स्टेबिलाईज झाला. आणि आता आपण पुढे त्यांची क्रेनिओटोमी प्लॅन करतोय, डिकॉम्प्रेशन क्रेनिओटोमी.
आणि त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्यांची कशी प्रकृती आहे?
त्यांची पण तब्येत थोडी क्रिटिकलच होती आले तेव्हा, पण यांच्यापेक्षा आता ते बऱ्यापैकी सुधारित आहे. त्यांना काही व्हेंटिलेटरची आवश्यकता नव्हती. त्यांना फक्त थोडं स्टार्टिंगला ऑक्सिजन लागला होता, पण तो पण आता आपण कमी करून टाकलेला आहे. एकंदरीत त्यांची परिस्थिती आता सुधारलेली आहे. ठीक आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.